नमस्कार मित्रांनो. उत्तम व राष्ट्रप्रेमी नागरिक जर आपल्याला घडवायचे असतील तर ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फार मोठा लढा दिला, त्याग केला, आपलं देशप्रेम व्यक्त केलं, त्या सर्वांचे चरित्र ही नव्या पिढीपुढे शालेय अभ्यासक्रमामध्ये आली पाहिजेत असं मला वाटतं. एक दिवस जयंती पुण्यतिथी साजरी करून शेंगाच्या टरफलाप्रमाणे त्याची बोळवण करणं हे काही बरोबर नाही. आता शेंगाची टरफलं असं म्हटल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की आज टिळक पुण्यतिथी आहे.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. खूप झाल्या योजना, खूप झाले विचार, आता एकतर मरा नाहीतर मारा. कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सगळे हिंदुस्थानी एकत्र येऊन त्याच्यावर थुंकलो तरी सुद्धा त्याच्यात वाहून स्वराज्य.
आपण शालेय जीवनामध्ये टिळकांचं चरित्र म्हणजे फक्त ती शेंगाची गोष्ट सांगत आलेलं आहे, पण त्याच्याही पलीकडे टिळक समजून घेणं हे फार आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये अशा प्रकारचा चैतन्य देणारा, त्यांच्यामध्ये एक राष्ट्रप्रेमाची जाज्वल्य देशभक्ती निर्माण करणारा इतिहास आपण निर्माण केला पाहिजे. आज जो इतिहास जो आहे ना, म्हणजे इतिहासाचे धडे किंवा इतिहासाचा अभ्यासक्रम, या अभ्यासक्रमामध्ये निरर्थक गोष्टी खूप आहेत असं मला वाटतं. म्हणजे ज्या ऐतिहासिक गोष्टींचा आपल्या जीवनाशी काही संबंध नाही, कुठल्या तरी इतर देशांची लढाई किती साली झाली, त्यात किती घोडदळ होतं, पायदळ होतं, कोण नेतृत्व करत होतं वगैरे, या सगळ्या गोष्टी ही माहिती आता गुगलवर सगळीकडे उपलब्ध आहे. त्याच्याही पेक्षा एक भावनिक, वैचारिक, बौद्धिक अशी शिकवण देणारा इतिहास या ठिकाणी आपण मुलांपुढे ठेवला पाहिजे, हेच मला या आजच्या टिळक पुण्यतिथी निमित्ताने सांगावं असं वाटतं. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यासाठी जाज्वल्य लढा दिला. लोकमान्य टिळकांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीला खऱ्या अर्थाने भारतीय स्वरूप दिले. आपल्या आयुष्याचा क्षण आणि क्षण देशासाठी वेचताना त्यांनी क्रांतिकारकांची एक फळीच उभी केली.
म्हणजे लोकमान्य टिळकांच्या नंतर जे नवे स्वातंत्र्य मिळेपर्यंत ज्यांनी ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये भाग घेतला त्यांना या टिळकांचं चरित्र, त्यांचा त्याग हा दीपस्तंभासारखा उपयोगी पडलेला आहे. आणि म्हणून टिळकांचं महत्त्व मला जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यांनी क्रांतिकारकांची एक नवी पिढी फळीच निर्माण केलेली होती आणि स्वातंत्र्य कसे व कशासाठी मिळवायचे हा एक वेगळा दृष्टिकोन त्यांनी नव्या पिढीला दिला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, हक्क आहे, ही घोषणा खूप गाजली. पण केवळ ही घोषणा ही केवळ आकर्षण निर्माण करण्यासाठी नव्हती, तर या घोषणेमधून त्यांनी समाजामध्ये एक चैतन्य निर्माण केले. जसं पुढे नंतर 1947च्या वेळेला, 42च्या वेळेला महात्मा गांधींनी चले जाओ हे जे उद्गार काढले ते जसे या ठिकाणी सगळ्यांना एक चेतना देऊन गेले, तशाप्रमाणे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे ही टिळकांची घोषणा ही सर्वांमध्ये चैतन्य निर्माण करणारी झाली. केवळ त्यांनी घोषणा दिली नाही, स्वतः कृती केली. त्यांच्या कृतिशीलतेने स्वातंत्र्य चळवळीला जनचळवळीचे स्वरूप प्राप्त झाले. टिळक अतिशय हुशार होते, बुद्धिमान होते. हिंदी, इंग्रजी, संस्कृत, मराठीवरती त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्यामुळे त्यांनी अनेक वैचारिक लेख लिहिलेले आहेत आपल्या केसरी या वर्तमानपत्रामधून. त्यांचा अतिशय गाजलेला बुद्धिमत्तेचा भाग म्हणजे गीतारहस्य. गीतारहस्य या अलौकिक ग्रंथाची निर्मिती त्यांनी केली. त्या गीतारहस्यामुळे त्यांच्या अभ्यासवृत्तीची, चिंतनशीलतेचे द्योतकच आपल्याला पाहायला मिळते. आपली लेखणी त्यांनी केवळ मनोरंजनासाठी वापरलेली नाही, म्हणजे त्यांनी लेख भरपूर लिहिले पण त्यात मनोरंजन करणे लोकांचा हा हेतू नव्हता. त्यांनी आपली सर्व लेखणी हे केवळ देशभक्ती जागृत करण्यासाठीच वापरली होती आणि म्हणून त्यांनी केसरीसारखे जाज्वल्य देशप्रेमाची प्रेरणा देणारे दैनिक त्या काळात चालवले. त्या काळात अशा प्रकारचे दैनिक चालवणे सोपे नव्हते, तांत्रिकदृष्ट्या तर नव्हतेच नव्हते, पण त्यातही त्यांनी खूप मोठी कष्ट घेऊन तांत्रिकदृष्ट्या सुद्धा केसरी अग्रसर केलेला आहे. आणि त्याचबरोबर ब्रिटिशांचा विरोध तो सहन करून त्यांनी हे जे वर्तमानपत्र चालवले त्याचं फार मोठं कौतुक करावं असं वाटतं. खूप हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या. त्यांच्या अग्रलेखामुळे त्यांना तुरुंगवासही त्या ठिकाणी स्वीकारावा लागला. परंतु हे सर्व करत असताना सुद्धा त्यांनी आपला जो लढण्याचा बाणा होता तो मात्र सोडला नाही.
इतर त्यांच्या दृष्टिकोनाकडे पाहायचं झालं तर लोकमान्य हे जातीपातीचा प्रखर विरोध करणारे होते. त्यांनी शेतकरी, कामगार या उपेक्षित वर्गाला राष्ट्रीय चळवळीशी जोडले, हा एक त्यांच्यातला महत्त्वाचा भाग म्हटला पाहिजे. सार्वजनिक गणेशोत्सव तर आपल्याला माहितीच आहे, त्याचा शुभारंभ, प्रारंभ किंवा त्याला वेगळं स्वरूप हे टिळकांनी दिलं. त्यांनी सार्वजनिक स्वरूप का दिलं? तर सर्व लोकांनी एकत्र यावं, विचार विनिमय करावा आणि त्यातून हा देश स्वातंत्र्याचा लढा हा पुढे जावा, आणि म्हणून त्यांनी या उत्सवाला एक अतिशय चांगलं असं सार्वजनिक स्वरूप दिलं. 1896 साली महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळेला शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करणं फार महत्त्वाचं होतं, कारण ब्रिटिश सरकार अतिशय वेगळ्या प्रकारचे नियम लागून या शेतकऱ्यांना छळत होतं आणि म्हणून शेतकरी, कामगार यांच्यावर अत्याचार करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध त्यांनी आपल्या लेखणीमधून प्रचंड प्रहार केलेला होता. टिळक आणि आगरकर यांच्यामधला वाद त्याकाळी फार गाजला. त्या दोघांनी एका विशिष्ट सेवेला वाहून घेतलं होतं. दोघांचा उद्देश एकच होता, स्वातंत्र्य मिळवणे, देशप्रेम हे दोघांमध्ये ओतप्रोत होतं. परंतु आगरकरांचं म्हणणं असं होतं की आपण आधी लोकांमध्ये जागृती केली पाहिजे, समाज सुधारला पाहिजे आणि आपण हा समाज सुधारल्यानंतर त्यांना हे स्वातंत्र्य पेलवेल. आधी स्वातंत्र्य मिळून काही उपयोगाचं नाही. टिळक या मताच्या विरोधात होते. त्यांचं म्हणणं होतं की आपण आधी स्वातंत्र्य मिळवू आणि मग आपण स्वातंत्र्य मिळालं, आपण स्वातंत्र्य मिळवलं की मग त्यामध्ये आपोआप आपल्याला हव्या तशा आपल्याला सुधारणा करता येते. अर्थात त्या काळी या दोघांचे वाद खूप गाजले आणि तरी या दोघांचं अतिशय प्रेम होतं. आगरकरांनी केसरीमध्ये सुद्धा भरपूर काम केलं होतं, त्यांना मदत केली होती, सहकार्य केलं होतं. त्या काळी आणखीन एक तिघांची जोडी म्हणजे तिघांचे विचार हे एकमेकाला जुळणार होते, ते म्हणजे बाल, पाल आणि लाल. या लाल बाल पालमध्ये जे त्रिकूट होतं ते म्हणजे लाला लजपतराय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिन चंद्र पाल. या तिघांच्याही स्वातंत्र्य लढ्यासंदर्भातले दृष्टिकोन किंवा एक दिशा ही एकमेकांशी जुळणारी होती आणि म्हणून या तिघांनी मिळून सुद्धा या देशाला एक वेगळं स्वातंत्र्याचं वैचारिकता ही निर्माण केली होती. टिळक यांनी बौद्धिक समाज आल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच ते स्वातंत्र्यप्रेमाच्या गोष्टी ऐकत होते आजोबांकडनं. म्हणजे जी एक समज यावी लागते लहानपणी ती त्यांना लवकर आली होती आणि तेव्हापासूनच त्यांनी देशभक्तीचा विचार मनामध्ये ठेवला होता आणि तेव्हापासूनच त्यांनी या चळवळीला वाहून घेतलं होतं. आपलं शिक्षण, आपलं कार्य, आपलं समाजकार्य हे सगळं त्यांनी या ठिकाणी देशासाठी कसं उपयोगी पडेल याचाच त्यांनी विचार केला होता. त्यांनी अनेक सुधारणांसाठी सुद्धा फार मोठा लढा दिला. जातीयता नष्ट करणं, विधवा विवाहाला परवानगी देणं, या सर्वांसाठी त्यांनी या सगळ्या गोष्टींना जे विरोधक करत होते असा एक गट होता, त्यांना या ठिकाणी त्यांनी प्रखर लढा दिला आणि या सगळ्या सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. पुढे मग अनेक घटना आयुष्यात आल्या टिळकांच्या. त्यातली महत्वाची आणि दुःखद घटना म्हणजे प्लेगची प्रचंड मोठी साथ आली, सगळ्यांना हलवून टाकणारी, म्हणजे या कोरोनापेक्षाही भयानक. प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी कधी माणूस जाईल सांगता येत नव्हतं. या प्लेगच्या साथीने त्यांच्या कुटुंबियातील अनेक व्यक्ती गेल्या, नातेवाईक गेले, स्वतःचा मुलगाही याच प्लेगच्या साथीत त्यांना गमवावा लागला. पुढे पत्नीचेही निधन झालं. अशा या सगळ्या विलक्षण परिस्थितीमध्ये टिळक खचले नाहीत. त्यांनी या ठिकाणी त्याही काळात म्हणजे या प्लेगच्या साथीमध्ये ब्रिटिशांनी अतिशय भूमिका घेतली. घराघरामध्ये घुसायचे, चपला बुटांसह घुसायचे आणि देवळापर्यंत, घरातल्या देवापर्यंत त्यांची मजल जायची, सामान सुमान फेकायचे आणि आपल्या वर्तमानपत्रामधून त्यांनी त्याच्यावर फार मोठी ताशेरी ओढली. आजही त्यांनी जो एक फार मोठा लेख लिहिला होता, त्याचं शीर्षक फार मोठं गाजलं होतं, ते म्हणजे सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय. हा अग्रलेख फार गाजला आणि आजही हा मथळा आजच्याही काळामध्ये कसा उपयोगी पडतो हे आपल्याला माहितीच आहे. असं टिळकांवर अनेक पुस्तके लिहिली गेली आहेत. नंतरच्या म्हणजे अलीकडच्याच काळामध्ये चित्रपट आलेले आहेत, मालिका आलेल्या आहेत. खूप चांगली गोष्ट झालेली आहे. या निमित्ताने का होईना नव्या पिढीला टिळक माहीत व्हावेत असं मला वाटतं. परंतु एका संस्कारक्षम वयामध्येच टिळक समजण्यासाठी टिळकांसारखे जे क्रांतिकारक होऊन गेले त्यांचा इतिहास, त्यांचं चरित्र हे शालेय अभ्यासक्रमामध्ये आवर्जून आलं पाहिजे असं मला पुन्हा पुन्हा वाटतं. कारण टिळक समजून घेणे, अभ्यासणे ही काही सहज सोपी गोष्ट नाही. एक ध्यास घेऊनच टिळकांच्या चरित्राचा, व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला पाहिजे. या टिळक पुण्यतिथीच्या निमित्ताने मी थोर क्रांतिकारकांना आणि त्यातही आजच्या पुण्यतिथी निमित्ताने टिळकांना मानवंदना देतो, नमस्कार करतो. आणि जाता जाता एकच गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की खरं स्मारक काय आहे? पुतळे किंवा पुण्यतिथी, जन्मतिथी साजरी करणे एवढंच? तसं नाही. प्रत्येकाने आपल्या मनामध्ये निखळ अशी राष्ट्रभक्ती ठेवणे हीच या क्रांतिकारकांना, टिळकांना खरी श्रद्धांजली ठरेल. मी राष्ट्रभक्ती म्हणजे कशी अनेक प्रकारची आहे ना. तुम्ही सैन्यात जाऊ शकता, तुम्ही कुटुंब नीट करू शकता, तुम्ही उत्तम शिक्षण घेऊ शकता, तुम्ही जातीयता दूर करू शकता, तुम्ही भ्रष्टाचार दूर करू शकता. या साध्या साध्या गोष्टीमध्ये, अहो इतकंच काय, तुम्ही सिग्नल न तोडणे ही सुद्धा राष्ट्रभक्तीच आहे. अशा प्रत्येक साध्या साध्या गोष्टीमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करणे, मनात बिंबवणे हीच खरी या थोर नेत्यांना श्रद्धांजली आहे. तेवढी तुम्ही मनामध्ये नक्की बाळगा, त्यावरती विचार करा, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि माझा हा संवाद आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना पाठवा. नमस्कार.